नमस्कार मंडळी, मी अनिरुद्ध गांधी, मुंबई तरुण भारतमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण इथे आलेलो आहोत दीनानाथ नाट्यगृहामध्ये ठरता ठरता ठरेना या नाटकाचा प्रयोग बघायला. तर मंडळी, बऱ्याचदा असं होतं की काखेत कळसा आणि गावाला वळसा. आता म्हणजे काय, तर अहो सुख आपल्या जवळच असतं, तरी आपण मुंबईतल्या धावत्या लोकल प्रमाणे सुख शोधण्याचा प्रयत्न करतो. पण जर तुम्हाला खरोखरच सुख शोधायचंय तर नाट्यगृहात या आणि ठरता ठरता ठरेना बघा. मी सुद्धा जातोय, तुम्ही सुद्धा या. चला तर नमस्कार सागर दादा, How's the जोश?
Hello, hi, hello, hello, hello. काय काय म्हणतात रे त्याला?
Hi, hi, hi.
Hi sir, hi sir.
Okay, तर काय सांगशील, आता नाटकाचा प्रयोग आहे थोड्याच वेळात, इथे मेकअप चालू आहे शंतनू दादाचा, तर आता प्रयोग करायचा आहे दणक्यात.
Yes. हा, सो सुपर. म्हणजे आम्ही नेहमी आमचा जो एनर्जी लेवल असते ती एकदम हायच असते आणि म्हणजे we all are very excited to do the show.
हो,
आणि पार्ल्यातलं ऑडियन्स अत्यंत चोखंदळ ऑडियन्स आहे, त्याच्यामुळे आम्हाला <laughs> एका पॉईंटला थोडी भीती पण असते, धाकधूक असते की अरे हे होणार आहे ना व्यवस्थित आज, पण होतं ते.
येस.
येस,
आता तुझ्या भूमिकेबद्दल काय सांगशील, म्हणजे प्रेक्षकांना नेमकं काय पाहायला मिळणार आहे?
राईट. तर मी म्हणजे मी जे काम करतोय त्याचं नाव रामचंद्र दीक्षित असं आहे आणि हा अत्यंत अंडर कॉन्फिडंट एक माणूस आहे. आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे न्यूनगंड असतात, त्या न्यूनगंडावरती कुठेतरी मात करत हा माणूस आपला आपला जगतोय आणि त्याच्या या जर्नीमध्ये त्याला शोभना नावाची एक मैत्रीण त्याला मिळते आणि त्या दोघांचं प्रेम कुठेतरी बहरत जातं. त्या दोघांना एकमेकांच्या सहवासामध्ये आपले आपले न्यूनगंड कव्हरअप करायची संधी मिळते आणि थोडं रिअलाईज पण होतं की आपण एकमेकांसाठी आहोत का बाबा. आणि ह्या जर्नीमध्ये कुठेतरी दिसण्यापेक्षा आपलं असणं किंवा मन जपणं हे जास्ती श्रेयस्कर आहे. अशा पद्धतीचं नाटक कुठेतरी बोलू बघतं. अत्यंत सेन्सिटिव्ह विषय असून सुद्धा हा अत्यंत खुमासदार पद्धतीने, विनोदी पद्धतीने आम्ही मांडायचा प्रयत्न केलेला आहे.
येस. त्या ठरता ठरता ठरेना ही स्क्रिप्ट तुझ्याजवळ कशी आली आणि त्याची पुढे प्रोसेस कशी सुरू झाली?
ॲक्च्युली हे मला स्वप्नीलनी फोन केला होता, आमचा दिग्दर्शक स्वप्नील बारसकर आहे, तर त्याच्याकडे हे नाटक पहिल्यांदा होतं आणि त्यांनी मला ॲक्च्युली ऐकवलं. आता त्याच्यामध्ये जो पॉईंट मला जो सगळ्यात हिट झाला किंवा जाणवला तो हाच आहे की आतमध्ये हे खूप सेन्सिटिव्ह विषयावरती बोलतं, कारण की ज्याला आपण हे म्हणतो ना, नेम कॉलिंग म्हणतो, म्हणजे कोणाला तरी टोचून बोलणे किंवा बॉडी शेमिंग म्हणतो आपण, तर त्या विषयाकडे अत्यंत वेगळ्या दृष्टीने बघणारं असं हे नाटक मला वाटलं आणि त्याच्यामुळे मला ते एकदम पटकन त्याच्यामध्ये पडावं असं मला वाटलं. आणि त्याच्यानंतरची प्रोसेस इतकी चांगली का झाली आहे, कारण की आम्ही सगळेजण कुठेतरी लाईक माइंडेड लोक एकत्र भेटलोय, सगळेजण एकाच पटलावरती आहेत आत्ता. आणि म्हणजे आम्ही टाइमपास जेवढा करतो तेवढाच आम्ही कामाच्या बाबतीत सगळेजण प्रचंड सिरियस होत, सगळेजण प्रयोगाला अत्यंत सिरियसली घेतात.
करेक्ट.
आणि म्हणजे एका पॉईंट नंतर आम्हाला सगळ्यांना कळतं की आपली टाइमपासची सीमारेषा कुठपर्यंत आहे आणि आता आपण काम करायला जमलेले आहोत, त्यामुळे त्या सगळेजण अत्यंत फोकसनी काम करतात. याचा अर्थ आम्ही स्टेजवरती मजा नाही घेत किंवा एका आर्मी पद्धतीने काम करतो असं नाहीये, आम्ही सगळ्या क्षणांची मजा घेतच काम करत असतो. काय रे?
येस, 100%.
नाही शंतनू दादा, मी असं ऐकलं की तू एक नाही नऊ नऊ कॅरेक्टर करणार आहे.
<laughs> हो, तर ही एक माझ्या दृष्टिकोनाने फार छान संधी मिळाली मला की एवढं एक चॅलेंजिंग रोल करण्याची, कारण की मी थिएटर करून मला एवढी वर्ष झालेली की ते कॉलेजमध्ये एकांकिका स्पर्धांनंतर मला काही करताच नाही आलं.
येस.
And always wanted to do theatre because it has always been a very special place in my heart, बाकी सगळ्या गोष्टी सोडता. आणि जेव्हा माझ्याकडे हे आलं ठरता ठरता ठरेना आणि मला ती संधी मिळणार होती, तर मी म्हटलं की या संधीचं सोनंच केलं पाहिजे. आणि again coming back to theatre with all these amazing people with my side, हे आहेत म्हणून खूप मजा येते काम करायला. Because सागरदादा झाली, वनिता झाली, यांच्याकडनं शिकण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. प्रदीप काका झाले, मृणाल झाली, अर्पिता झाली. So everybody so nice, everybody so energetic and everybody so fresh की आपल्याला काम करायला दर प्रयोगाला खूप मजा येते.
या.
आणि माझ्यासाठी तर it's like a very dreamy thing to come back again and do my art on stage.
मला एक ऍड करायचं, शंतनूचं हे पहिलं व्यावसायिक नाटक आहे आणि तो ज्या कॉन्फिडन्सनी हे नाटक करतो किंवा त्याच्या ज्या कॉन्फिडन्सनी तो ह्या 9च्या 9 पात्र तो करतो, त्याला सॅल्यूट आहे. आणि असं पहिल्या कमर्शियल नाटकामध्ये इतका कॉन्फिडंटली स्टेजवर वावरणारा त्याच्या वयाचा नट मी पाहिलेला नाहीये. म्हणजे उलट ॲक्च्युली असे की त्याच्याकडनं चार गोष्टी आम्हाला शिकण्यासारख्या आहेत की असा कॉन्फिडन्स कसा ठेवावा किंवा काय पद्धतीने अप्रोच करावा एखादं character.
बरोबर.
Is that talented.
Yes, म्हणजे आता तुमच्या दोघांमध्ये इतकी एनर्जी आहे ना की मला असं वाटतं की पटापट पटापट सगळे प्रश्न विचारून टाकावे, एवढी एनर्जी पास ऑन होते म्हणजे माझ्यात पण. बरं, या प्रोसेस दरम्यान काही गमती जमती आहेत, असे काही सीन आहेत जे स्टेजवरती ऑन स्टेज घडल्यानंतर अरे हा फंबल ह्या ठिकाणी झाला होता, मग पुढच्या प्रयोगाला नेमकं त्या सीन पर्यंत पोहोचतोय आणि आठवलं की अरे मागच्या टायमाला इथे पडला होता, ते हसायला येतं त्यावेळी. तर असं काही सीन घडलेत का?
म्हणजे ह्याच्या बाबतीत तर खूप घडलेलं आहे की हा जेव्हा चणे फुटाणे मला बनून येतो मागच्याच 2 शोजच्या वेळेला, <laughs> हा आला आणि त्याच्यात काहीच नाहीये.
हो हो हो.
तर मी म्हटलं अरे चांगल्या क्वालिटीची तरी घेऊन यायचे, तेव्हा हा संपला तिकडे.
आणि हे सगळं ऑन the spot असतं, त्याच्यामुळे सगळं इम्प्रॉम्प्टू आहे. आणि ह्यानी वाक्य घेतल्यानंतर मी तिकडे संपलो. आणि मग हा एक बँटर असतो पण स्टेजवरती, आणि त्याच्यात फार मजा येते.
ते आमच्या नाटकामध्ये एक हे पण आहे की केक ठेवलेला असतो. <laughs> आमच्या बॅकस्टेजच्या लोकांनी एवढी कमाल केली, तो एक दाणा ठेवला होता ऑलमोस्ट एवढूसा. तर मी मोनिताला म्हटलं अरे केवढा केक आलाय आज.
किंवा तो आपल्या टॅक्सीवाल्याचा आमचा एक सीन आहे, ज्यात मी टॅक्सी ड्रायव्हर असतो आणि हे पॅसेंजर्स म्हणून टॅक्सीत बसलेले असतात.
त्याच्यावरती
ओके.
सो एका प्रयोगाला माहीत नाही काय झालं, पण मला ते वाक्य स्ट्राईकच होईना, तर माझं काय असतं. आणि टॅक्सी असल्यामुळे कसं पटकन समोरच्याला दिसणार नाही की इकडे काय चालू असतं.
समोर असं ते हे आहे, म्हणजे टॅक्सी याचं स्ट्रक्चर आहे ते.
टॅक्सीचा बंपर आणि ते सगळं आहे, बॉनेट वगैरे, तर काय चालू नाही.
बरोबर.
आणि मी माझी गाडी चालवतो आणि मला कळत नाही की माझं वाक्य, दादानी मला एक साखर हा दिला, अरे घे चल.
अरे चल चल.
आणि हा दिल्यानंतर म्हटलं हा.
साहेब, ऐसा मॅन टू मॅन कन्व्हर्सेशन है. तुम्हाला बाकी काही प्रॉब्लेम नाही?
बाकी म्हणजे?
नाही म्हणजे लग्नासाठी तुम्हाला मुलगीच हवी ना?
ओके, ठरलं तुमचं?
येस, ठरलं.
येस. <laughs> बरं, प्रदीप सर, तुम्ही तुमच्या कॅरेक्टर बद्दल काय सांगाल आणि लोकांना नेमकं काय पाहायला मिळणार?
याच्यातली जी माझी भूमिका आहे ती याच्यातली जी हिरोईन आहे, कथेची नायिका आहे, तिच्या वडिलांची आहे. आणि याच्यातून प्रेक्षकांना काय पाहायला मिळणार आहे तर टॅलंट हा रंगरूपावर अवलंबून असतो का, आणि वय ही अट आहे का कशालाही? अमुक एक वय असं प्रत्येक गोष्टीचं ठरलेलं आहे का? ते ओलांडलं तर काय होतं? तो त्या माणसातला एक न्यून समजलं पाहिजे का? परंतु असं होतं का? मग आई वडीलही अशाच दृष्टीने आपल्या मुलांकडे बघतात का की त्यांचं लग्न जमवणं असेल किंवा काही असेल? तर माझी जी भूमिका आहे त्याच्यातून प्रेक्षकांना हे बघायला मिळेल की असं काही दृष्टिकोन धरणं हा चुकीचा आहे आणि जी प्रतिभा आहे, जे गुण आहेत त्याला केव्हा ना केव्हा वाव मिळणारच आहे. तेव्हा त्याच्यासाठी अधीर होऊन काहीतरी प्रयत्न करणं किंवा त्याच्यासाठी कोणाला तरी दोष देणं हे अयोग्य आहे. हे प्रेक्षकांना माझ्या भूमिकेतून कळेल.
येस, तुमची भूमिका काय असणार आहे? आणि
माझं सोनिया नावाचं कॅरेक्टर आहे आणि ती एक सोबो अशी हायफाय टाईपची मुलगी आहे. बट ते कॅरेक्टर इन शॉर्ट हा रोल हे सांगायचा प्रयत्न करतोय की दिसणंच सगळं नसतं, दिसण्याच्या पलीकडे जाऊन काय प्रेम असतं ते त्या कॅरेक्टर थ्रू थोडंफार प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल असं मला वाटतंय.
वनिता.
हॅलो, हाय.
येस, मी ह्या नाटकात शोभना नावाचं पात्र प्ले करतेय. बऱ्याचदा आजूबाजूला आपण पाहत आलेलो असतो की प्रत्येकाला आपल्या दिसण्याचं प्रचंड न्यूनगंड असतो. कुणाला तरी कुणासारखं तरी दिसायचं असतं नेहमी आणि आपण जसे आहोत तसं आपण कधीच स्वतःला ॲक्सेप्ट करत नाही. आणि हीच ह्या कथेची लाईन आहे किंवा असं म्हणू शकतो, अशी दोन पात्र ह्या कथेत आहेत, ह्या नाटकात आहेत, ज्यांना स्वतःच्या असण्यावर, स्वतःच्या दिसण्यावर असे प्रचंड न्यूनगंड स्वतःच्या बोलण्यातनं असे जाणवत राहतात. आणि ह्या दोन पात्रांचा प्रवास सुरू होतो, तो कुठल्या टप्प्यात येतो, ते भेटल्यावर काय घडतं आणि पुढे ते एकत्र येतात का नाही येत, हे पाहण्यासाठी तुम्हाला नाट्यगृहात यावं लागेल.
येस. आता या नाटकादरम्यान तुमच्या आठवणीत राहिलेला एखादा छानसा किस्सा कोणता?
आठवणीत राहिलेला किस्सा हा जर का सांगायचा असेल तर तो असा आहे की काही वेळेला मी एखाद्या वेळेला अडखळतो किंवा विसरतो, पण त्यावेळेला पात्र इतक्या चांगल्याप्रमाणे मला समजून घेतात आणि मीच याच्यातला एक ज्येष्ठ नागरिक आहे, बाकी सगळे तरुण आहेत, पण त्यांच्यामुळे कसं होतं, आपल्याला जरा तरुण झाल्यासारखं वाटतं, थोडी त्यांच्याबरोबर मस्ती करता येते, ती खूप मजा येते.
हो, करेक्ट. येस.
मी सगळ्यात शेवटी आली आहे या नाटकामध्ये. माझं एवढं उंच असं <laughs> कॅरेक्टर त्यांना भेटत नव्हतं. बट मग तोपर्यंत रिहर्सल्स चालू झालेल्या होत्या. पण ती जी जर्नी आहे ना, की लास्ट डेज मुमेंटला मी आली आहे आणि मला जसं त्या सगळ्यांनी समजून घेतलं, सांभाळून घेतलं, कारण मराठीमधलं माझं हे पहिलंच नाटक आहे. तर ती मला पूर्ण जर्नीच माझ्यासाठी खूप मेमोरेबल आहे.
ताई.
असं एक ठराविक किस्सा नाही सांगता येणार मला, पण ह्या नाटकाच्या तालमी दरम्यान आम्ही खूप मज्जा केली आहे. प्रचंड. आम्ही बराच वेळ तालीम करत होतो, कारण प्रत्येक पात्र आम्हाला शोधणं जरा कठीण होत होतं. म्हणजे जसं सोनिया ही खूप ऐन वेळेला आली, म्हणजे <laughs> आम्ही अक्षरशः आमच्या नाटकातली एक गार्गी आहे जी कास्टिंग डिरेक्टर आहे, सो त्या थ्रू आम्ही हे केलं होतं, शाउट आउट केलं होतं आणि नंतर ही आली. असं बराच वेळ आम्ही रिहर्सल करत होतो आणि अशी सगळी माणसं मला नव्याने भेटली आहेत या नाटकात. मी कुणाला कधीच म्हणजे ओळखत नव्हते आणि कधीच कामही केलं नव्हतं, पण ही सगळी माणसं आता इतकी जवळची झाली आहेत की आता they are like family members.
Yes. बरं, या नाटकादरम्यान तुम्हाला असं वाटतं का की तुमचं पात्र हे तुमच्याशी रिलेट करतंय कुठेतरी?
हा, हो, नक्कीच करतं, कारण की या नाटकात मांडलेला जो प्रश्न आहे ना तो अगदी Sanatan आहे.
ओके. हां.
कारण आपण कुठेतरी रंगरूपाला महत्त्व देतो जास्त, काय भुललासी वरलिया रंगा हे जे आपण म्हणतो ना, ही एक सामाजिक धारणा आहे आणि ही सगळीकडे आहे.
येस.
आणि तोच विषय घेऊन हे नाटक बसवलेलं आहे, लिहिलेलं आहे आणि बसवलेलं आहे. त्याच्यामुळे ते रिलेट तर नक्की करतं. आणि मी तुम्हाला सांगतो, प्रेक्षकातली प्रत्येक व्यक्ती ही प्रमाणामध्ये, कमी अधिक प्रमाणामध्ये या कथेशी स्वतःला रिलेट करेल नक्की, आणि आम्हीही करतो.
येस.
नाही, माझं कॅरेक्टर पूर्ण अपोजिट आहे. मी खूप सगळ्यांचा विचार करते आणि खूप मला काही काही गोष्टी लवकर नाही लक्षात येत, बट माझं कॅरेक्टर खूप चंट आणि एकदम असं फास्ट आणि एकदम असं टाईपचं आहे. तर नाही, मी मुळीच रिलेट करत नाही. हा, सेल्फ कॉन्शियस मी आहे, तेवढी एक गोष्ट मी रिलेट करते, पण बाकी मी काहीच रिलेट करत नाही या कॅरेक्टरची पर्सनली.
मी जशी आहे तसं अजिबात हे कॅरेक्टर नाहीये. <laughs> हे खूप प्रचंड काय म्हणतात
न्यूनगंड असलेलं.
न्यूनगंड असलेलं, हां करेक्ट, जो मला अजिबात नाहीये. तर ते शोभना अशी न्यूनगंड, थोडंसं बिचकत बिचकत पण हुशार, खूप हुशार. मी तेवढी पण हुशार नाही, <laughs> ती खूप हुशार आणि तिला कुठे काय करायचं हे माहीत असलेली, असं हे पात्र आहे. आणि ते प्ले करताना मजा येते. बऱ्याचदा सगळ्यांनी हास्य जत्रेतून मला पाहिलंय, त्यामुळे सगळ्यांना असं वाटतं की आत्ता काहीतरी खूप हसल, सो हसायला पण येतं ॲट the time. ते बघायला या तुम्ही, <laughs> ते मी सांगणार नाही.
बरं ताई, तुला एक पर्सनल प्रश्न विचारायचा आहे मला की एवढे व्हेरिएशन कुठून आणतेस तू की प्रत्येक वेगवेगळं वेगवेगळं वेगवेगळं?
अरे असं काही नाही, आपल्या आजूबाजूला बरीच पात्र असतात किंवा बरीच माणसं असतात, त्याच्यातनंच मी ती गोष्ट उचलत असते प्रत्येक वेळी. आणि ती फक्त आपण त्यांच्याकडे त्या पद्धतीने बघणं खूप गरजेचं असतं, कारण आजूबाजूला फक्त आहेत आणि आपण काहीच नाही केलं तर मग आपण कलाकार म्हणून काय अभ्यास करतो. सो हा अभ्यास असतो तो आपण बघायचा असतो आणि ते मग आपण आत्मसात करायचं असतं. तेच करते मी, बाकी वेगळं काही करत नाही.
बेस्ट आहे पण.
<laughs> Thank you.
अजून एक फक्त शेवटचा प्रश्न विचारतो, कारण आता आपला प्रयोग आहे आणि तो दणक्यात करायचा आहे. सगळ्यांची एनर्जी खूप हाय आहे. पहिले पण दोन आर्टिस्ट झाले, आता तुम्ही तीन. एवढी हाय एनर्जी आहे ना की मला असं वाटतं की पटापट पटापट प्रश्न विचारायला <laughs> एवढी एनर्जी. ओके, शेवटचा प्रश्न असा आहे की तुम्ही तुमची जी भूमिका करताय ती भूमिका तुमच्यामध्ये उतरवण्यासाठी कोणाची तुम्ही मदत घेतली की तुम्ही केलं, त्यामध्ये तो एक एक्सपिरियन्स किंवा काय सांगू शकाल?
नाही, माझी वयसुलभच भूमिका असल्यामुळे मी त्याच वयात आहे आणि त्याच्यामुळे ते मला ते करणं फारसं अवघड गेलं नाही, ते सहज झालं. मी फक्त त्यातला विचार समजून घेतला की तो असा का वागतो, तर आज ही समाजाची धारणा आहे, जसं मी आत्ता सांगितलं तसं, आणि त्याच्यामुळे मी तो थोडासा विचार करून ती भूमिका करतो.
मला वाटतं की ॲक्टर्सने ऑब्झर्व करणं, दीदीने जसं सांगितलं, खूप इम्पॉर्टंट असतं. तर मग ऑब्झर्वेशनमधूनच मी ते कॅरेक्टर उचललं आणि मला सागर दादा, वनिता दीदी, अर्पिता दीदी आणि प्रदीप बाबा यांची मला खूप मदत झाली याच्यात. Shut up!
Setup कोणाला म्हणाली?
एक किस्सा सांगू शकतेस का?
मला म्हणाली ती, मला शटअप म्हणाली ती.
लिटरली सागर दादा मला करून दाखवतो, अगं असं कर, हात असा ठेव. खूप खूपच सुंदर टीम मला भेटली आहे. सो हा, मी तसंच ते कॅरेक्टर उचललं. आणि अजून एक कोणता मूवी तो पू ज्याच्यात कॅरेक्टर आहे, तर ते
हां.
ओके
कॅरेक्टर मी त्याच्याशी थोडं रिलेट करून माझं कॅरेक्टर डेव्हलप केलं होतं.
ओके,
येस, मला ते वाचताना त्या ह्याच्यातच ते कॅरेक्टर सापडत गेलं स्क्रिप्टमध्ये आणि नंतर मला सागरने मला बरीच मदत केली असं मला वाटतं. कारण सागर प्रचंड अनुभवी कलाकार असल्यामुळे आणि सिनियर कलाकार असल्यामुळे त्याची मला खूप मदत झाली या ह्याच्या दरम्यान आणि ऑफकोर्स आमचा दिग्दर्शक स्वप्नीलमुळे सुद्धा.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आता तुमचा प्रयोग आहे.
धन्यवाद, धन्यवाद,
मुंबई तरुण भारतकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हा तुमचा 17वा प्रयोग आहे.
धन्यवाद,
असेच खूप आकडे वाढत जाऊ, फक्त आकडेच नको, प्रयोग दणक्यात होत राहू आणि खूप गर्दी होऊ दे प्रेक्षकांची. नक्कीच प्रेक्षक बघायला येणार आहे, कारण
धन्यवाद.
नक्की या बघायला ठरता ठरता ठरेना.
येस येस येस.
आमच्या सोशल मीडिया पेज थ्रू तुम्हाला कळतच असेल की आमचे नाटकाचे प्रयोग कुठे कुठे होत आहेत. पेपर्समध्ये, वर्तमानपत्रांमध्ये तुम्हाला बघायला मिळेल आणि नक्की नजर ठेवून <laughs> बघत राहा जाहिराती आणि नक्की या. आम्ही खूप वाट बघतोय तुमची. Thank you.